जोपर्यंत शेतीला उद्योजकरणाची जोड आपली पोरं देणार नाहीत तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपली पुढची पिढी पुढे जाणार. मारवाडी समाजातलं एक तरी पोरगं इतरांच्या हाताखाली कामाला कधी पाहिलं? भले टपरी टाकतील पण स्वतःचा व्यवसाय उभा करतील. आणि खऱ्या अर्थानं इथून पुढच्या काळामध्ये शेतीचं औद्योगिकरण ही खऱ्या अर्थानं फार मोठी गरज आहे. आपली दहा मुलं इथं जर पिकवणारी झाली आणि आपलीच दहा मुलं बाहेर विकणारी झाली आणि गावातली सगळी तरुण पोरं या मॉलमध्ये न्या, याचं कारण आहे, कारण आ धना मेथीला जर बाजार मिळाला नाही तर आपण फेकून देतो आणि खऱ्या अर्थानं तिथल्या अधिकाऱ्यांना दोन शिवीगाळ करून माघारी येतो. अंबानीसारखा माणूस हीच तुमची भाजी ड्राय करतो आणि ग्रॅममध्ये पॅकेजिंगला ठेवलेली आहे. आणि याचं कारण हा बिझनेस किती मोठा आहे, कारण आपण सगळे शेतकरी आहोत. इथून पुढं खऱ्या अर्थानं हे विषय तुम्ही आम्हाला दिले पाहिजेत. मला माहीत नाही हे विषय कीर्तनाचे आहेत की नाही, पण महाराज आज जर ह्या विषयांवर या ठिकाणी प्रबोधन होणार नसेल तर येणारा काळ किती, माझं सोडून द्याव, अजून दहा मिनिटानंतर माझं ठरलेलं मानधन घेऊन मी इथून जाणार आहे. उद्या तुमच्या कुटुंबावर वाईट वेळ आली त्याची झळ माझ्यापर्यंत कधीच बसणार. पण आज जर हे विषय खऱ्या अर्थानं वास्तवात आपल्यासमोर आपला आरसा आला नाही तर येणारा काळ फार भयानक असणार आहे. आपल्या पोरांना व्यवसायात येऊ द्या, हे ब्रँड खऱ्या अर्थानं बाजूला करा आणि स्वतःचे ब्रँड आणा. भले आपलं आपल्यापुरतं मर्यादित राहू द्या, पण स्वतःचे ब्रँड घेऊन चालण्याचा प्रयत्न करा. जगाच्या बाजारात तुम्हाला इतरांच्या शिवरायांची शिकवण आहे, राज्य छोटं असू द्या पण स्वतःचं. जाताना फक्त माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो तुम्हाला हात जोडून फक्त दोन विनंती मी करणार आहे. पहिली विनंती म्हणजे खऱ्या अर्थाने तर बरीचशी तरुणाई आहे आणि खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर खडकवाडी असेल, वासुंदेपासून इकडचा खालचा भाग म्हणजे थोडी पाण्याची गरिबी आणि मनाची श्रीमंती म्हणजे खऱ्या अर्थानं आपला भाग. पण हात जोडून तुम्हाला एक नम्रतेची विनंती करतो, इथं बसलेल्या सगळ्या पालकांना माझी एक विनंती आहे आणि ती विनंती म्हणजे पहिल्यापासून आपल्या शेतकरी समाजामध्ये एक पद्धत आहे, आपलं पोरगं धंदा करणार, आता ग्रामीण भागातले शब्द आहेत, त्यात आपलं बूट बसणार आणि त्याची कर्ज भरता भरता आपलं आयुष्य, ही घाणेरडी मानसिकता टाकून द्या. तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला विनंती करतो, खऱ्या अर्थानं आपल्या पोरांना व्यवसायात येऊ द्या, कारण येणाऱ्या काळामध्ये शेतीचं आकारमान कमी होत चाललं आहे, पाणी कमी होत चाललं आहे आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर जोपर्यंत शेतीला उद्योजकरणाची जोड आपली पोरं देणार नाहीत तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपली पुढची पिढी पुढं जाणार.
नाही. आज कोणतंही कारण ट्रम्प तात्याचे निर्णय रोज बदलत आहेत. आता आपल्याला आय टीची स्वप्न पडतात, पण I T sector हे फार मोठं खऱ्या अर्थानं कॉर्पोरेट कंपन्यांवरती अवलंबून आहे आणि त्याचा सत्तर टक्के शेअर्स खऱ्या अर्थानं ह्या लोकांवरती अवलंबून आहे. आणि खऱ्या अर्थानं ट्रम्प तात्यांपासून ही सगळी माणसं सगळ्यात कमी रेटमध्ये वर्कर जर कुठे मिळतात तर आपल्या इंडिया म्हणजे आपल्या भारत देशात मिळतात. म्हणून खऱ्या अर्थानं हे सगळे आजपर्यंत आपल्या मागे होते. पण ट्रम्प तात्याचे बदललेले निर्णय पाहता येणारा काळ फार भयानक असणार आहे. आणि हात जोडून तुम्हाला विनंती करतो, आपली पोरं आपली पोरं इतरांच्या हाताखाली कामाला दिसतील. मारवाडी समाजातलं एक तरी पोरगं इतरांच्या हाताखाली कामाला कधी पाहिलं? भले टपरी टाकतील पण स्वतःचा व्यवसाय उभा करतील. आणि खऱ्या अर्थानं इथून पुढच्या काळामध्ये शेतीचं औद्योगिकरण ही खऱ्या अर्थानं फार मोठी गरज आहे. आणि माझ्या सगळ्या तरुण मित्रांना विनंती आहे, बचत गट इथून पुढं फक्त ॲपल मोबाईल घ्यायला काढू नका, कारण सत्तर टक्के बचत गट फक्त ॲपल मोबाईल घ्यायला आहेत. बरं ते फोल्डिंगचं मोबाईल आहे. महाराज हात जोडून विनंती करतो, अहो लाख लाख आणि सव्वा सव्वा लाखाचे मोबाईल घेण्यापेक्षा चाळीस पंचेचाळीस हजार चांगला जर लॅपटॉप घेतला तर ऐंशी टक्के खऱ्या अर्थानं तुमच्या जमिनीत येताना पाहिलं इकडं वटाण्याचं पीक म्हणजे थोडीशी मुरमाड जमीन आहे. आणि आता जर तुम्ही आजूबाजूला पाहिलं हे सगळे जेवढं I T sector आहेत, आपली दहा मुलं इथं जर पिकवणारी झाली आणि आपलीच दहा मुलं बाहेर विकणारी झाली तर खऱ्या अर्थानं तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. आज लेमन ग्राससारखी पिकं म्हणजे आपण ज्याला आता खऱ्या अर्थानं गवती चहा म्हणतो, पण ह्या गवती चहाचे ब्रँड आज मार्केटमध्ये काय रेटला आहेत विचार करा. आणि सगळ्या कमिटीला एक विनंती आहे, इथून पुढं तुमच्या मुलांना काल्याचं kirtan झालं की दोन दिवसानंतर खऱ्या अर्थानं भले तुम्ही आत्ता वर्गणी थोडी जास्त काढा, पण ह्या सगळ्या पोरांना घेऊन मोठमोठ्या पुण्यातल्या आणि मुंबईच्या मॉलमध्ये एक बस काढा आणि गावातली सगळी तरुण पोरं या मॉलमध्ये न्या. याचं कारण आहे, कारण आ धना मेथीला जर बाजार मिळाला नाही तर आपण फेकून देतो आणि खऱ्या अर्थानं तिथल्या अधिकाऱ्यांना दोन शिवीगाळ करून माघारी येतो. अंबानीसारखा माणूस हीच तुमची भाजी ड्राय करतो आणि ग्रॅममध्ये पॅकेजिंगला ठेवलेली आहे. आणि याचं कारण हा बिझनेस किती मोठा आहे, कारण आपण सगळे शेतकरी आहोत. इथून पुढं खऱ्या अर्थानं हे विषय तुम्ही आम्हाला दिले पाहिजेत, कारण कांदा मुळा भाजी अवघी विठाई आपली संत परंपरा सांगते. खऱ्या अर्थानं वृक्षवल्ली आम्हा सोयरे आपली संत परंपरा सांगते. हा खरे कितीतरी अभंग आपल्याला शेती आणि पुरं उद्योजकता यावर बोलता येतील, पण हात जोडून तुम्हाला विनंती करतो, खऱ्या अर्थानं इथून पुढं जर आपली पोरं तिथपर्यंत पोचली आणि ते पाहिलं आणि त्यातून जर, कारण आज बँका कर्ज देत नाहीत म्हणून आपल्या पोरांची ओरड आहे. बारावीपासून आपल्या पोरांना I T खऱ्या अर्थानं I T return file किती खर्च आहे, सातबारा असेल तर खऱ्या अर्थाने टॅक्स भरावा लागत नाही, तीन हजार वर्षाला खर्च आहे. तीन वर्षाचा I T return असेल कोणती बँक तुम्हाला कर्ज द्यायला मिनिटात तयार होते.
आज अक दहावी ना अकरावीची मुलं, मारवाड्यांची मुलं चेकबुक घेऊन बँकेत येत. आपलं ग्रॅज्युएशनला आहे तरी बाप म्हणतो तुला कळत. मला माहीत नाही हे विषय कीर्तनाचे आहेत की नाही, पण महाराज आज जर ह्या विषयांवर या ठिकाणी प्रबोधन होणार नसेल तर येणारा काळ किती, माझं सोडून द्याव, अजून दहा मिनिटानंतर माझं ठरलेलं मानधन घेऊन मी इथून जाणार आहे. उद्या तुमच्या कुटुंबावर वाईट वेळ आली त्याची झळ माझ्यापर्यंत कधीच बसणार. पण आज जर हे विषय खऱ्या अर्थानं वास्तवात आपल्यासमोर आपला आरसा आला नाही तर येणारा काळ फार भयानक असणार आहे. आपल्या पोरांना व्यवसायात येऊ द्या. आणि सगळ्यांना विनंती करतो, कारण खऱ्या अर्थानं हात जोडून भले वडापावची गाडी टाकू द्या, पण त्याचा स्वतःचा, आणि आता बरेचसे ब्रँड आलेत आणि त्या ब्रँडची नावं लावून आपली पोरधंदा करतायत. हे ब्रँड खऱ्या अर्थानं बाजूला करा आणि स्वतःचे ब्रँड आणा. भले आपलं आपल्यापुरतं मर्यादित राहू द्या, पण स्वतःचे ब्रँड घेऊन चालण्याचा प्रयत्न करा. जगाच्या बाजारात तुम्हाला इतरांच्या शिवरायांची शिकवण आहे, राज्य छोटं असू द्या पण स्वतःचं असावं. आणि असे जे ब्रँड आहेत ना, अशा दहा ब्रँडचा माल आणून तुमच्याकडे विका, स्वतःचा ब्रँड तयार करा, काय हरकत आहे. पण आपल्या पोरांना जर आपणच व्यवसायात उतरू दिलं नाही तर उद्या आपली पोरं माघं राहिली हे बोल बोलण्याचा आपल्याला अधिकार राहणार नाही. आणि त्याही पुढं जाऊन माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो, फक्त त्यासाठी एकच करा. सध्या तरुण पोरं सगळ्यात जास्त जर कशात अडकलीत, हनी ट्रॅपमध्ये. वेळ कमी, फार वेगात पुढे सरकतो. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये सात हजार दोनशे बत्तीस वीस ते पंचवीस वयोगटातल्या तरुणांच्या आत्महत्या हनी ट्रॅपमुळे आहेत. आणि खऱ्या अर्थानं हनी ट्रॅपच्या केसेस म्हणजे आता तुमचा मोबाईल जर तुम्ही चेक केला तर खऱ्या अर्थानं बऱ्याच वेळा तुम्हाला फेसबुक आणि व्हॉट्सअपला ओ टी पी पडतायत, तुम्ही ॲक्टिवेट न करताही. याचं कारण आहे, कारण नायजेरियासारख्या स्टेटमधून खऱ्या अर्थानं मोठमोठ्या कंपन्या उभ्या राहिल्यात हॅकरच्या, ज्या रात्रंदिवस तुमच्या मोबाईल हॅक करण्याचा प्रयत्न करतायत. आणि हॅक करत असताना जर चुकून तो मोबाईल हॅक झाला तर हनी ट्रॅपसारखे व्हिडिओ कॉलद्वारे हनी ट्रॅपसारखे प्रकार घडतायत. आणि या प्रकारांमध्ये मुलं पालकांशी बोलू शकत नाही, मुलं शिक्षकांशी बोलू शकत नाही, मुलं मित्रांशी बोलू शकत नाही. ए आयसारख्या सॉफ्टवेअरमध्ये दोन मिनिटात खऱ्या अर्थानं व्हिडिओ चेंज होतात आणि ही मुलं आत्महत्या करतायत. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी आपल्या लोकांना कामाला ठेवलं आहे. शुद्ध मराठीत बोलणारे लोक आहेत. हात जोडून सांगतो, व्हॉट्सअपला अनोळखी नंबर आला तर खऱ्या अर्थानं कोपऱ्यात तुम्ही क्लिक केलं का त्याच्यामध्ये डिव्हाइस असतात, डिव्हाइस, आणि त्या डिव्हाइसला कनेक्ट केलं तर नंबर तुम्हाला महाराष्ट्राचा दिसतो, त्याला खाली दुसरा नंबर बारा तेरा अंकी आहे, तो तिकडून फॉरवर्ड होतोय. क्षणिक मोहजाळामध्ये आयुष्याची माती करू नका, कारण तुमच्यावरती तुमच्या मायबापांची स्वप्न आहेत. जेव्हा तरुण पोरं खांद्यावर येतात ना, बापाच्या हातात मडकं येतं ना, एक दिवस फक्त तो सोहळा पहा. मी सोहळा यासाठी म्हणतोय का त्या मायबापाला जिवंतपणे मेल्याहून मेल्यासारखं होतं. आपल्या क्षणिक चुकांमुळे आपल्या आईबापाच्या डोळ्यात पाणी येणार असेल तर कितीही कीर्तनं झाली कितीही kirtan ऐकली, आयुष्यात मिळवलं काय याची बाकी मात्र शून्य असेल. ती बाकी जर शून्य होऊ द्यायची नसेल, अंतकरणात परमात्म्याचा नाम आणि चरित्र शुद्ध ठेवा. आयुष्यात देवाला भेटायची गरज नाही, देव तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि म्हणून तर खऱ्या अर्थानं माझ्या बहिणींनो, भावाच्या नात्यानं तुम्हाला जाताना विनंती करतो. शब्द थोडे कडक आहेत, मला बोलायचं नाही पण तरी विनंती करतो. सध्या खऱ्या अर्थानं जशा कामाला जाणाऱ्या टोळ्या आहेत अशा सध्या आता आम्ही स्वतः मी स्वतः कन्सल्टर आहे. आज माझ्याकडे जवळजवळ सातशे ते साडेसातशे फक्त डिव्होर्सच्या केस आमच्याकडे कन्सल्टला आहे. कारण पगार पाणी प्रचंड आलं, लाखाची पॅकेज आली आणि खऱ्या अर्थानं नाती मात्र समृद्धीतून खऱ्या अर्थानं बाहेर पडलीत. आज खऱ्या अर्थानं माझ्या बहिणींनो, रक्षाबंधनच्या निमित्तानं भावाच्या नात्यानं तुम्हाला विनंती करतो, तशा कामाला जाणाऱ्या टोळ्या आहेत अशा तरुण पोरांच्या टोळ्या उभ्या राहिल्यात आणि ज्या रात्रंदिवस तुमच्या मॅसेंजरवरती धडका मारायचा प्रयत्न करतात आणि चुकून जर तुमच्या मोबाईलच्या मॅसेंजरचं दार तुम्ही उघडलं तर भावनिक नातं निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामध्ये कुटुंबांची वाताहत होतीये. क्षणिक खऱ्या अर्थानं भावनेच्या नात्यामध्ये आपल्या सुखी प्रपंचाची माती करू नका. कारण हा जर पाहिला गेलं तर आज सत्तर टक्के कुटुंबांमध्ये आज नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड बायकोला आणि बायकोच्या मोबाईलचा पासवर्ड नवऱ्याला माहीत नसेल. कोणत्या पोकळ संस्कारांच्या गप्पा आम्ही मारतो याचा विचार करावा लागेल. न म्हणजे नवऱ्याआधी मित्रत्वाच्या नात्यानं समजून घेणारा, व म्हणजे विश्वासाची मूर्तिमंत मूर्ती असणारा आणि रा म्हणजे श्रमांसारखा एकनिष्ठ असणारा. तर बायको या शब्दाचा अर्थ आहे, बा म्हणजे तुमच्या बाजूनं भक्कम उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरी जाणारी आणि को म्हणजे कोणासाठीच नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जी जगते ती म्हणजे बायको. असे नवरा बायको ज्या घरात असतात खऱ्या अर्थाने स्वर्गात जाण्याची गरज नाही, ती घरं स्वर्ग होतात. आणि जेव्हा तुमची घरं स्वर्ग होतील तेव्हा तीच घरं गोकुळ असतील आणि त्या गोकुळात काल्याच्या दिवशी येणारा परमात्मा वास करेल तेव्हा आपल्या परमार्थातलं यश असेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा आपण असं घडू, आपण खऱ्या अर्थानं आचरणानं शुद्ध घडू, चरित्रानं शुद्ध घडू, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही. आपलं आयुष्य असं घडवावं एवढी विनंती करतो. आता फार बोलतो पण महाराज हात जोडून विनंती करतो, मी तुमचाच आहे आणि खऱ्या अर्थानं काहीच यात सगळं तुम्हाला माहिती आहे, फक्त आरसा दाखवायचा प्रयत्न केला आहे. संध्याकाळी झोपताना शांत डोळे मिटून दोन मिनटं या सगळ्या विचार करा, एवढीच मात्र मी माफक अपेक्षा ठेवेल. जाताना फक्त माझ्या बहिणींनो, भावाच्या नात्यानं आज तुमच्याकडं पाच वचनं मागणार आहे आणि जाता जाता पुरुष मंडळी तुमच्याकडं पाच वचनं मागणार आहे. पण हे वचन तुम्ही मला देणार नाही, कारण आपण ज्या ठिकाणी आहोत प्रति पंढरपूर आहे आणि इथं चुकूनही खोटं बोलता येत येत आणि जर चुकून खोटं बोललो तर परमात्म्याच्या हातात नशिबाचा पेन आहे आणि त्याची पानं कशी रेखाटली जाते सांगता येणार. महिला मंडळ मागे, जर तुम्ही आजपासून तुमच्याकडं वचन ज्यां ज्यांना वाटतं काल्याच्या दिवशी आलेला परमात्मा आपले गावातच राहावा, त्याने एकदा जोरदार टाळी वाजवा, जोरदार.
आता जर तुम्हाला वाटत असेल तर पाच वचनं पहिल्यांदा मी तुमच्याकडे मागणार आहे. पुरुष मंडळी सगळे शांत, फक्त महिला मंडळ. हे आजपासून शेवटच्या श्वासापर्यंत जर तुम्ही हे वचन पाळणार असाल तर वचन ऐकल्यानंतर परमात्म्याच्या साक्षीनं तुम्ही टाळी वाजवायची. तुम्ही टाळी वाजवली याचा अर्थ तुम्ही परमात्म्याला आज दिलेलं ते वचन आहे जे यानंतर शेवटपर्यंत तुम्ही पाळणारच आहात. फक्त खोटं बोलायचं नाही. आणि जर तुम्हाला वाटलं हे वचन आपण पाळू शकत नाही तर टाळी वाजवायची नाही, कुठलीही जबरदस्ती नाही, फक्त खोटं बोलायचं. आणि अंधारात बसलेल्यांना वाटत असेल आपण अंधारात ते बरं आहे, तर देव तुमच्याकडे पाहतो हे विसरू. पहिलं वचन इथं बसलेल्या सगळ्या सासूबाईंकडून, कालपर्यंत झालं ते झालं, आताही कीर्तनाला येताना झालं ते झालं, पण आजपासून मी शेवटपर्यंत खऱ्या अर्थानं माझ्या सुनेला माझ्या जन्मदात्या मुलीचाच दर्जा देईल. त्यांना कळलं नाही असं नाही, लाडक्या बहिणीचे पैसे तिकून निघाल्यावर यांना इकडं क-, कळत आहे. त्या एवढ्या येड्या फक्त परमात्म्यासमोर खोटं बोलता येत. आणि आता जर खोटं बोललात तर तिकडं काय होईल ते मी सांगू शकत. परत घेऊ का? इथं बसलेल्या सगळ्या सासूबाईंकडून पहिलं वचन, आजपासून मी माझ्या सुनेला यापुढं जन्मदात्या मुलीचाच दर्जा देईल. कोरडे महाराज उवाच, दोन हजार पंचवीस पासून साडेसाती तीव्र. दुसरं वचन इथं बसलेल्या सगळ्या सुनबाईंकडून, कालपर्यंतचे सगळे वाद विसरून यापुढं मी माझ्या सासऱ्यांना माझ्या जन्मदात्या आई वडिलांचाच दर्जा देईल. जरा अवघडच दिसते. तिसरं वचन, तिसरं वचन, आजपासून मी माझ्या नवऱ्याच्या त्याच्या भावाच्या नात्यात, आजपासून मी माझ्या नवऱ्याच्या त्याच्या बहिणीच्या नात्यात यापुढं कधीही मिठाचा खडा बनणार नाही. हा विचार घरी जाऊन करा, आपापलं भविष्य बघून घ्या. आता पुढं बसले त्यांना एकच टेन्शन आलं, आपण पुढं का बसलो, आणि मागं बसले त्यांना एकच बरं वाटलं, आपण अंधारात बसलोय. पण अंधारातल्यावर देव जास्त लक्ष ठेवतो. चौथं वचन, आजपासून आमच्या घरातील उंबऱ्याच्या बाहेर घरातील भांड्याचा आणि भांडणाचा आवाज कधीच येणार नाही.
मला आज कळलं स्टीलचं मार्केट एवढं का वाढलं. पाचवं वचन, कालपर्यंत झालं ते झालं, आजही नऊ वाजून सात मिनिटापर्यंत झालं ते झालं, पण बसल्या जागेवर प्रति पंढरपूर जगाच्या मालकाचे चरणस्पर्श करून मी असं वचन घेते की कालपर्यंत झालं ते झालं, पण ह्या क्षणापासून शेवटच्या क्षणापर्यंत आजपासून मी माझ्या नवऱ्यावर डोळे मोठे करणार नाहीच, पण पण एकांतात सुद्धा मी माझ्या नवऱ्याला एकही वाईट शब्द बोलणार नाही. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र की. गावातले वड सुद्धा डस डस रडत असतील. आता हा विचार जेवताना करा. आता पाच वचन पुरुष मंडळी तुमच्याकडं. पहिला वचन, बायकोनं कितीही कान भरले तरी खऱ्या अर्थानं शेवटपर्यंत मी माझ्या आईवडिलांना कधीच अंतर देणार नाही. वाह, यास टाळी असे म्हणतात. दुसरं वचन, माझ्या भावाचे माझे प्रॉपर्टीचे वाद असतील, आमची केस कोर्टात असेल, हरकत नाही. काळानुसार भले आमची घरं दोन होतील, चुली दोन होतील, पण गावात जर कधी एकमेकांना गरज पडली, भले नाही घरानं पण मनानं मात्र आम्ही नक्की एकत्र येऊ. वा, आपली याच्यात तरुण पोरांनी जास्त वाजवल्या, जुनी मंडळी मागच्या अजूनही सोडायला तयार. सोडा, आपले दिवस कमी राहिले. वास्तव महाराज, कारण जुन्या पिढीने हे वाद ताणलेत, नवीन पिढी फार समजूतदार आहे, तुम्ही कितीही त्यांना दोष द्या. तिसरं वचन, माझ्या बहिणीला जेव्हा कधी माझी गरज पडेल मी तिच्यासाठी श्रीकृष्णांची भूमिका बजावेल. वा. चौथं वचन, काल्याच्या अगोदर मी माझी वर्गणी जमा करेल. वा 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 वा, तुम्ही जरा चांगले, तुमच्या आणखी दोन मागून जातो. पाचवं वचन, पाचवं वचन, यापुढं या सप्ताहामध्ये आम्ही कधीच चुकीचं राजकारण आणणार नाही. वा, आपला सप्ताह सफल आहे. आणि शेवटचं वचन, कालपर्यंत झालं ते झालं, आजही नऊ वाजून नऊ मिनिटापर्यंत झालं ते झालं, पण बसल्या जागेवर परमात्म्याला साक्षी ठेवून मी अशी शपथ घेतो की यापुढं मी माझ्या धर्मपत्नीवर चुकूनही हात उचलणार नाही. वा, देवासारखे मिळाले तुम्हाला. तुमचंच नशीब थोडं जरा खराब होतं. आणि शेवटचं, सगळ्यांना, पुरुष महिला सगळे, कमीत कमी काल्याच्या दिवशी तरी आम्ही पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यात घालू.
ज्यांच्या गळ्यात आहे त्यांनीच वाजवल्या का? लक्षात ठेवा, आता सध्या चोरट्यांचा बराच धुमाकूळ चाललाय तुमच्याही भागात. जेवढी मोठी सोन्याची चैन घालाल तेवढी चोराची पटकन नजर तुमच्यावर जाईल. फक्त पवित्र तुळशीची माळ खऱ्या अर्थानं घाला, साक्षात जगाच्या मालकाची तुमच्यावर नजर राहील. म्हणून तरी पवित्र तुळशीची माळ घाला एवढी अपेक्षा व्यक्त करतो. झालेली सेवा परमात्म्या चरणावर अर्पण करत असताना बोलण्याच्या ओघात जर चुकीचे शब्द गेले असतील, मुलगा या नात्याने मला क्षमा करा. योग्य वाटलं ते काळजात करून घ्या एवढी अपेक्षा व्यक्त करतो. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये एवढी.